जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज. Janta thanedar news. आज दिनांक 14 जानेवारी संगमनेर येथे रस्ता सुरक्षा अभियान प्रादेशिक परिवहन कार्यालय अंतर्गत RTO Shrirampur व संगमनेर RTO कर्मचारी तसेच ड्रायव्हिंग स्कूल यांनी संयुक्तपणे रस्ता सुरक्षा रॅली काढण्यात आली. यामध्ये हेल्मेटचा वापर करूनच वाहन चालवा, वाहनांचा वेग नियंत्रित ठेवा, रस्ता सुरक्षा जीवन रक्षा असे फलक हातात धरून जनजागृती केली असून वाहन चालवताना मोबाईलवर बोलू नये, अपघाताला निमंत्रण देऊ नये, वाहनांचे नियम पाळा असे आवाहन करण्यात आले आहे. संगमनेरकरांनी आपण सर्वांनी एक संकल्प करूया की हेल्मेटयुक्त संगमनेर असे आवाहन परिवहन कार्यालय श्रीरामपूर यांनी केले आहे. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडेसह प्रतिनिधी चंद्रकांत महाले, संगमनेर.
25 निमित्त प्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय श्रीरामपूर यांच्यातर्फे हेल्मेट, लोकांनी हेल्मेट घालूनच बाईक चालवावी याचे अवेअरनेस करण्याच्या निमित्ताने आपल्या कार्यालयातर्फे हेल्मेट बाईक रॅली करण्यात आली. आपण जर बघितलं तर श्रीरामपूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या 7 ऑफिसमध्ये म्हणजे 7 तालुक्यामध्ये 2024मध्ये जवळपास 345 नागरिकांनी रस्ते अपघातामध्ये आपले जीव गमावले. यापैकी जवळपास 225 हे दुचाकीस्वार होते. म्हणजे जर या दुचाकीस्वारांनी हेल्मेट घातला असतं तर आपण हे 225 नागरिकांचे जीव वाचवू शकलो असतो. म्हणूनच हेल्मेटचा रोल अत्यंत क्रुशियल आहे व हेल्मेट म्हणजे जसे कर्णाला कवच कुंडले होते तसे दुचाकीस्वाराला कवच कुंडलाचं काम करतात. म्हणून प्रत्येक संगमनेरकरांनी हेल्मेटचा वापर करावा यासाठी या कार्यालयातर्फे हेल्मेट रॅली करण्यात आली. या निमित्ताने मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी एक संकल्प करूयात की हेल्मेटयुक्त संगमनेर, अपघातमुक्त संगमनेर.